तुझ्या दक्षिणा आपल्या आशीर्वाद आपल्या पैसे पावन करून त्याच्या कुटुंबाचे तुझ्या कामात धंद्यात आणि संरक्षण कर. त्याच म्हणे देवा कल्याण कर, बरें कर, यश दी महाराज.
गांवांत वाड्यार पळयता, म्हणजे जेन्ना आमदार जावच्या पयलीं भोंवतालो तेन्ना एज अ स्पोर्ट्समॅन म्हाका तर स्पोर्ट्सा विशीं आसलें, पूण स्पोर्ट्सा पेक्षा कले विशीं चड उमेद आहा म्हाका सगळ्याक. म्हणजे जाणट्यांकूय आहा, भुरग्यांकूय आहा. तेका लागून पयलो म्हजें लक्ष म्हणजे तकलेन विचार येयले की हेका कले खातीर कितें ना कितें करपाक जाय. आनी जेन्ना कलाकारां कडेन उलोवपाक लागले तेन्ना कलाकारांनी खूब जाणां सांगलें, आमचें आमकां पेडण्या खातीर रवींद्र भवन ना. इलेक्शना पयलीं सांगलें. सो इलेक्शन जालें उपरांत, निवडून येयले उपरांत पयलो हातीन घेतलेलें रवींद्र भवन. आनी आयज खरेंच बरें दिसता, आमच्या मुख्यमंत्री तशेंच पयलीं आसलेले आमचे आर्ट अँड कल्चर मिनिस्टर, तेंच्यांनी जेन्ना प्रपोजल मूव केलो तेन्ना आमच्या मुख्यमंत्र्यान जागोय ट्रान्सफर केलो आर्ट अँड कल्चर. आतां बरें बरी गोश्ट आहा की कन्सल्टंट अपॉयंट केलो डिझायनींग करपाक आनी फुडल्या म्हयन्यान तेजें प्रेजेंटेशनूय जातलें. सो आमी कलाकार जे जे तुमची कमिटी काडल्या, आमी आनीकूय एड करपाक. आमचे हे आहा की प्रत्येक गांवांतल्यान एक पांच पांच स स कलाकार, बरे बरे म्हणजे नांव नांव केल्ले कलाकार जे आहा प्रत्येक क्षेत्रात, म्हणजे आर्ट अँड कल्चर म्हणटकीर, म्हणजे रवींद्र भवन म्हणटकीर फक्त गायनूच जायना, लायट इफेक्ट्स आसता, सावंड आसता. त्या त्या क्षेत्रांतल्यान तांकां आमी आमच्या मतदारसंघातले आनी पेडणे मतदारसंघातले करून एक कमिटी ऑलरेडी मिटींग आमची जाला. सगळे वांगडा मेळून हे आमचें स्वप्न जें आसलें रवींद्र भवनाचें आमच्या पेडणे तालुक्यान, हे फुडल्या म्हयन्यान प्रेझेंटेशन जातलें आनी म्हाका दिसता दिवाळे मेरेन फावंडेशन स्टोनूय जातलो. ताका लागून
हा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम किती वर्ष तुम्ही करीत आहात आणि एकंदरीत या कार्यक्रमामागचा उद्देश काय आहे?
श्री रवळनाथ कला आणि सांस्कृतिक केंद्र ही संस्था 1978 साली स्थापन झाली आणि या संस्थेला आज 47 वर्ष पूर्ण झालेले आहे. या संस्थेने बरेचसे कार्यक्रम केलेले आहेत. दरवर्षी जवळजवळ वर्षाला 12 कार्यक्रम ही संस्था करते. त्यात क्रीडा शिबिरं, नंतर फुगडी स्पर्धा, भजन स्पर्धा, नंतर रांगोळी स्पर्धा, नंतर नाट्यस्पर्धा, एकांकिका स्पर्धा, एकपात्री अभिनय स्पर्धा अशा आणि वार्षिक त्यांचा संस्थेचा वार्षिक कार्यक्रम असतो. अशा अनेक कार्यक्रमाने ही ही संस्था आपले कार्य पुढं नेत आहे. प्रत्येक जणाने आपला खारीचा वाटा या संस्थेत निभावलेला आहे. बराच कार्यक्रम हा पुरुष भजनी स्पर्धा पेडणे आणि बार्देस तालुका मर्यादित ह्या वर्षी आम्ही ठेवली. मागच्या वेळेला आम्ही महिला ठेवली होती, त्याच्या पहिल्यांदा आम्ही बालकलाकार ठेवले होते, अशा आणि त्याच्या अगोदर फुगडी स्पर्धा ठेवली होती. ही स्पर्धा प्रामुख्याने पेडणे तालुक्यातील कलाकारांना व्यासपीठ मिळणे, त्याचबरोबर बार्देस संपूर्ण गोवाभर आम्ही का घेतली नाही, तर संपूर्ण गोवाभर घेतल्यानंतर आमच्या जवळचे स्पर्धक आहेत ते यायला थोडे कचरतात, मागे पुढे होतात ते.
मागे पुढे.
म्हणून ह्यावेळी आम्ही पेडणे आणि बार्देस अशा मिळून 10 पथकांची निवड करून आम्ही ही स्पर्धा आज 2 वाजता
काम आहे आणि त्या तळागाळामध्ये जे कलाकार आहेत त्यांची कला कोणीतरी व्यासपीठ दिलं पाहिजे आणि ही संस्था आम्ही एवढी वर्ष काम करतो आणि माझे जे सगळे पदाधिकारी आहेत संस्थेचे ते एकजूट आणि इतर सदस्य एक मताने, एक विचाराने, पॉझिटिव्ह विचारांनी ही स्पर्धा आपण वर्षानुवर्ष असं चालू ठेवतो. तेव्हा हा जे रसिकप्रेमी आहे किंवा राजकारणी नेते आहे, दानशूर व्यक्ती आहे, ते आम्हाला सहकार्य करतात आणि त्या सहकार्याने आम्ही ही स्पर्धा असे घडून आणतो. आणि याच्यापेक्षा
एकंदरीत किती स्पर्धक या स्पर्धेमध्ये भाग घेतलेले?
आता जवळजवळ 10 पथकांनी ह्या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे.
संपूर्ण पेडणे आणि बार्देस तालुका.
पेडणे आणि बार्देस तालुका.
म्हणजे उत्स्फूर्त असा प्रतिसाद तुम्हाला लाभला.
आता जर बघितलं तर पूर्ण प्रतिसाद आम्ही 2:30 वाजता सुरू केली ती, आता आमची पुस्तकं आता राहिलेली आहेत, ती झाल्यानंतर पूर्ण प्रतिसाद आणि पुष्कळ प्रेक्षक होते आणि एकदम प्रतिसाद चांगला आहे आणि फीडबॅक पण चांगला आहे.
ओके.
स्मृतिचिन्ह पुरस्कृत केलेले आहे. तसेच उत्कृष्ट.